गंगापूर विधानसभा 111 खुलताबाद गंगापूर विधानसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार प्राध्यापक डॉक्टर सुरेश सोनवणे यांच्या जनसंवाद दौऱ्याला तालुक्यात नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. गंगापूर विधानसभा मतदारसंघात मी भूमिपुत्र विजया अभियान दौऱ्यादरम्यान तुर्काबाद, खराडी, लिंबे जळगाव, जिकठाण, गुरुधानोरा, ढोरेगाव, सोलेगाव, पुरी, नांद्राबाद, कोडापूर, झांजर्डे, शेंदूरवाडा या गावांमध्ये भेटीदरम्यान डॉक्टर सुरेश सोनवणे यांना मतदारांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिलाय. यावेळी प्रस्थापित राजकारण्यांच्या गाड्या थप्पीला लावण्याची वेळ आली आहे. माझी निशाणी पान्हा असून हा पान्हा खराब गाड्यांची दुरुस्ती करतो आणि तोच पान्हा या तालुक्यातील विकासाची बिघाड केलेल्या राजकारण्यांना धडा शिकवेल. यासाठी तुमचे आशीर्वाद मला द्या. सतीश चव्हाण हे पदवीधर आमदार असून तालुक्याच्या बाहेरील आयात उमेदवार आहेत. गंगापूर विधानसभेत निवडणुकीच्या रिंगणात आहेत. तर विद्यमान आमदारांनी 15 वर्ष तालुक्यातील जनतेने त्यांना संधी देऊन देखील त्यांनी विकासाचे 3 तेरा केल्याची खोचक टीका अपक्ष उमेदवार डॉक्टर सुरेश सोनवणे यांनी यावेळी केली आहे. यावेळी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मला सांगा, हे सरपंचाचं काम आहे का बदल करणं? मग कोण करणार ते? आमदाराचं काम आहे. आमदाराला ते मान्य करून घ्यावं लागेल. आणि याला 15 वर्ष लागतात का? एका सभेचं काम आहे ते, एका सभेचं विचार केला जातो. मी दुसरी गोष्ट तुम्हाला सांगू इच्छितो. काका राहू द्या त्याला प्लीज. आपण अशी 15-15 वर्ष समजले, अजून थोडा वेळ समजू त्याला. पण मित्रांना मी सांगेन, एक जण त्या ठिकाणी मला दाखवा तुम्ही, एवढ्या मोठ्या MIDC मध्ये याने परमनंट केला. 3 ते 4 लोक आपल्या गावाचा कारभार चालवत आहेत, त्यांचेच फोन.
प्रतिनिधी रमेश नेटके, NTV news Marathi, Gangapur, Chhatrapati Sambhajinagar.